फुलंब्री येथे भारतीय जनता पार्टीच्या नारी शक्ती वंदना या कार्यक्रमाचे आयोजन अनुराधाताई चव्हाण यांनी केले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी विधानसभा अध्यक्ष तथा फुलंब्री विधानसभा मतदारसंघाचे आमदार हरिभाऊ बागडे हे होते.
यावेळी आपल्या अध्यक्षीय भाषणात उपस्थित हजारो महिलांशी संवाद साधताना हरिभाऊ बागडे म्हणाले की, माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी मातृशक्तीचा नेहमीच गौरव करतात आणि त्यांच्या गरजांबद्दल संवेदनशील असतात आणि या संवेदनशीलतेतून त्यांनी महिलांसाठी विविध योजना सुरू केल्या. यावेळी त्यांनी महिलांसाठी केंद्र सरकारने सुरू केलेल्या विविध योजना व त्याची उपलब्धी याबाबत हरिभाऊ बागडे यांनी माहिती दिली. तर फुलंब्री तालुक्यातील विविध क्षेत्रात गौरव प्राप्त केलेल्या अनेक महिलांच्या नामोल्लेखत त्यांचा गौरव देखील केला. अशा अनेक रामायण संदर्भातील ओव्या म्हणत उपस्थित महिलांनी त्यांनी मंत्रमुग्ध केले. तर कार्यक्रमाच्या आयोजक सौ अनुराधाताई अतुल चव्हाण यांनी आपण महिला सक्षमीकरणासाठी कायम कार्यरत असून यापुढेही कायम कार्यरत राहणार असल्याचे आपल्या प्रास्ताविक प्रसंगी यावेळी सांगितले. या प्रसंगी भाजपा जिल्हा अध्यक्ष सुहास शिरसाट, बाजार समिती सभापती अनुराधाताई चव्हाण, महिला जिल्हा अध्यक्ष पुष्पा काळे, भाजपा तालुका अध्यक्ष सांडू अण्णा जाधव, माजी जिल्हा परिषद सदस्य विठ्ठल पाथरे आदी उपस्थित होते. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.